Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगर मार्फत वृक्ष लागवड अभियान संपन्न. रामानंदनगर येथील रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय ramanandnagar burli येथील राष्ट्रीय छात्र सेना, राष्ट्रीय सेवा योजना विद्यार्थ्यांनी रामानंदनगर परिसरामध्ये वृक्ष लागवड केली. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर you V Patil यांनी पर्यावरणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. वाढत्या लोकसंख्येमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत असून याला एकच पर्याय म्हणजे वृक्ष लागवड करणे व पाणी अडवणे हा आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी वृक्ष लागवड अभियानाची रॅली काढण्यात आली व वृक्ष लागवड करण्याचा सर्वांनी निश्चय केला. कार्यक्रमाचे संयोजन राष्ट्रीय छात्र सेना व राष्ट्रीय सेवा योजना यांनी संयुक्तरित्या केले.